नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो आज मी किरण लकडे आपल्या सोबत घेऊन आलेले आपले लाडके सूरज चव्हाण फेमस टिकटॉक स्टार नमस्कार नमस्कार मित्रांनो बहिणींनो तुम्हाला तर माहिती तुम्ही मला ओळखले सांगायची गरज नाही गोली गद्दू तर मित्रांनो चला आपण मुलाखतीकडे बोलूया पहिला प्रश्न सूरज चव्हाण आपण कुठे राहता मी भावानो बालामतीत लातो म्हणजे बालामती एक गाव आहे त्याचं नाव आहे मुल्टी मोलव व लातो सुरज चव्हाण टिकटॉक बॅन झाल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय मला भावांनो लय धक्का बसला पण देशासाठी ना मी लय मजी खतरनाक माणूस आहे देशासाठी खाऊन आपला कधी बी गोलीगत सलाम आहे देश माझ्या काळजाचा टुकलाय सुरज चव्हाण तर पुढचा प्रश्न टिकटॉक मुळे तुम्हाला काय फायदा झाला फायदा झाला की मला मी घाला घालत पोचलो आणि माझ्या भावांना बहिणींना मी टिकटॉक ला बघायला भेटलो त्यांनी मला लय सपोर्ट केलाय तर पुढचा प्रश्न चव्हाण टिकटॉक वर फेमस होण्याआधी आणि आता काय बदल झाला आहे आपल्यात मला ना टिकटॉकला इतकं मज्जा यायची ना लोकांना लय हसवाय मज्जा यायची मी त्यांच्या दिलात आहे दिलात दिलात लाजी केलंय माझ्या फॅन लोकांच्या मी त्या मला मी भेट नसतो त्यांनी मला लय सपोर्ट केलाय शेवट मला साथ दिली आणि आता इंठ चालू केलंय त्याच्यात बी नाही घाला लावलाय आपण सोलत गला चव्हाणने घराघरात घालात नेत सोलत चव्हाण गोले घात बँडीज बँड माझी इंटरची आय डी भावांनो अँशी दहा ऑफिशियल सोलत चव्हाण तिथं जावा फॉलो करा लाईक करा शेअर करा सपोर्ट कर छान असंच सपोर्ट करत राहा आपल्या लाडक्या सूरज चव्हाणला तर चला आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया सूरज चव्हाण आपल्या लोकांना एंटरटेन करताना कसं वाटतं लय वाले वाटत त्यांच्या पप्पाला माझ्या दिद्यांना माझ्या भावांना मज्जा अशी वाटते ना लय खुश होते ती एकतरी डोळ्याला गेला ना त्यांच्या कानात की गुदगुदे होते कस गुली गेलं अरुण <laughs> छान छान सुरचव तर आपला पुढचा प्रश्न तुम्हाला अशा नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा नवीन नवीन आयडिया कुठून येतात आपलं पेटलंय आपल्या डोक्यात गेलं ना फटकेत गेल डायल। डायलॉग डोक्यात नाही भूकं ब येतो खाऊन तसं मनात नाही आपल्या गोलीगत फिलिंग येतात असे ओल जातात आणि डायरेक्ट ठोकतात सर सगळं ठीक आहे पण तुम्ही टिकटॉक आधी काय करत होतात मी का लय काम केलं लय कष्ट केलं लय म्हणजे लय काय सांगू आई आईबाप लय गरीब म्हणजे हालत असे चाललेले ना कस सांगायलाच नको शेलटा होत्या आम्हाला पन्नास पण माझ्या पप्पाने ना नाश्या करून ते अख्खंच घालवलं काय कष्ट करायला का लागलं मला मग मी वाईस ते आपलं काय म्हणतात घर बिल नीट केलं भावांनो मला तुम्हाला एकच सांगायचं ह्या आणि ह्या ज कधीच हे सण करू नका आपले आपली बाप आपल्यासाठी किती कष्ट करतात त्यांचं हृदय किती आपलं म्हणजे कसं होत असं आपली लेख अस नाश्य करतात त्यांच्यासाठी तुम्ही जीवय त्यांचा जीव त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी केलं पाहिजे हे मला सांगायचे तू वा वा पण मित्रांनो खरंच व्यसन नाही केलं पाहिजे पुढचा प्रश्न आपला कि व्हिडिओ बनवण्याची आयडिया कोणी दिली तुम्हाला माझा भास आहे ओमकार जावले त्याने मला सांगितलं मामा तू टिकटोकला हिले असं बनव बनवायला मी सांगतो तसं सा बनव आणि मी बनवायला लागलो टॉप लेव्हल घासूनच आणली आणि दिलेश चव्हाण दिले चव्हाण माझा हे होता केम्हाला मेळाव्यातच बुके सूरज चव्हाण तर आपला पुढचा प्रश्न सूरज चव्हाण म्हटलं की एकदम बिंदासपण हा बिंदासपणा तुमच्यात कुठून येतो हि काय ओम नम शिवाय पप्पा पार्वती मम्मी गणपती भाऊ कार्तिक भाऊ गवली दिदी आख्या देवांचा असेवलं आख्या देवींचा असेवला आई मरे माता ओम शिवाय या माझ्यात गुलिगत आणि कॅमे समोर मला गुली ज्या क्या गुलीच बोलतो सुरत आपल्या फॅमिलीमध्ये किती लोक आहेत माझ्या फॅमिली मध्ये माझा पप्पा होता ती नाहीत आता आणि माझी मम्मी बी होती पण ती बी नाही माझी आजी बी होती ती बी नाही माझा आज बी होता, ती होता ती माजा ते बी नाही माझा चुलता बी होता ते बी नाही मला पाच महिने दादा आणि दिद्यां पाच महिनेत एक माझ्या आते म्हणजे आम्ही एवली फॅमिली माझ्या पाचशे बहिण्यांची शुभमंगल सावधान झालंय त्या मला मी एकूणता एक सूरज चव्हाण माझ्या बापास लेख ओनली विषय संपला लावागाणं मित्रांनो हे सगळं ऐकून मला पण खूप दुःख वाटतंय पण त्याचे जे आत्या भाचे बहिणी आहेत ते पण त्याचा सांभाळ करतात आणि महाराष्ट्राने पण त्याला खूप प्रेम दिलेलं आहे असंच प्रेम राहू दे आपल्या लडक्या सूरज चव्हाणवरती तर चला मी पुढच्या प्रश्नाकडे वळते तर सूरज चव्हाण आपला पुढचा प्रश्न तुमचे जे फॅन लोक आहेत आणि जे जळणारे आहेत त्यांना तुम्ही कसं हॅन्डल करता माझ्या आणि मला टार्गेट करायला त्यांच्यासाठी एकच सांगतो भावानो मला टार्गेट करायच मला माझ्याला तुमच्यासाठी एकच प्रश्न सांगतो तुम्हाला असं तसं नाही काल पावणार ना। खूप काल पावणार की किती आणि सूरज कधी फेल झाला नाही आणि फेल जाऊन नाही टट्टी सूरज चव्हाण जळणारे तर जळतच असतात लक्ष नका देत जाऊ त्यांच्याकडे आपला पुढचा प्रश्न तर तुमचे जे चाहते आहेत ज्यांचं तुमच्यावर प्रेम आहे त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता का त्यांचं माझ्या प्रेम आहे आणि मी त्यांच्या मनाला केले आणि दिला बी केले आणि फुफुशिया बी केले त्यामुळे मला काही सांगायची इच्छा नाही सपोर्ट असू दे चव्हाण वर आणि असाच तुमचा सपोर्ट असला माझी मी मोठ मोठ पिक्चर बी करीन एफ सी एल करीन जय हिंद जय महाराष्ट्र तर सूरज चव्हाण आपला पुढचा प्रश्न जे तुम्ही टिकटॉकला व्हिडिओ बनवता त्याच्यामधले तुम्हाला काही डायलॉग सांगायचे आहेत का आपल्या मित्रांना तुम्हाला सांगू भावनो तो मला एकच सांगतो मुक्कीट टेंगुल असं नाव नाही त्या मुक्कींगुलच पण त्यानी आणि मनाव आणि दिलाव लाज केलंय माझ्या डॉयलकनीचकिट टेंघुल मालकट गाजवायला आणि बोले लाजवायला फक्त सोलत चव्हाण ते जन दजली मग असले दिसायला भोली तू पण बंद दुखती गोली चला चांगल्या हात वलती कटली तर कटली सोलत चव्हाणलाच गोलीकट पटली आला आला पावसाला आला आला पावसाला झालं झालं हिलविगाल सुन चावण करतो गुवली कस सगळ्यांच्या वाल मिसी मिसी डबल मिसी तू तशी मग मी असा मला मिसीस नाही पिल्लो टावल वोल टावल बत्तीस टावल उलट वोल टावल वो, बत्तीस टावल गुगल तुला नाही लेंज माझ्याच कशी आणि मी गुवली कस पावल आला वाला गेला वाला वाहून गेला खरवा पाहणे आलवा पाणी जिलवा कस बदा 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 गुवली ग बँडी बँड बैं। तर सूरज आपले फेमस डायलॉग कोणते आहेत सगळ्यात वेकल म्हणजे आणि दुसऱ्या म्हणजे आणि म्हणजे छान छान धन्यवाद सूरज चव्हाण असंच आपण सगळ्यांच्या मनावर राज्य करत राहा आणि सगळ्यांवर प्रेम राहू द्या लय प्रेम माझे फॅन बोलत लयच मला त्यांनी इतकं ला फेमस केलं आणि इतकं मला त्यांनी इतकं पेम केलंय ना टिकटॉकला काय सांगायलाच नको बिलियन मध्ये होतो बिलियन मध्ये जो कि क्या सुलद चव्हाणने देगाना घातलाय आख्या मनांच्या मनाव लाज केलंय गुली ग असंच <laughs> प्रेम राहू द्या हु बाबा तुम्ही मला लय प्रेम केलंय आणि माझ्या देण्यानो तुम्ही माझ्या लय प्रेम केलंय मला एकच सांगायचंय माझी आयडिया आहे एन सी दुलद चव्हाण तिथं जा आणि फॉलो तर असलं झालं पाहिजे ना काना खाना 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 गो लेखत खाऊन झालं पाहिजे फॉलो आणि लाईक सेल सपोर्ट खाऊन झालं पाहिजे धन्यवाद आबाली जय हिंद जय महाराष्ट्र